नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळी भरपूर असा पाऊस पडला, भरपूर म्हणजे भरपूरच पडला, त्याला मोजमाप नाही आहे. आणि सकाळ सकाळी माझी फुलं तोडणं चालू आहे. आज तिसरा श्रावण सोमवार. सगळ्यांना श्रावण सोमवार आणि रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे बघा, सईपरीचे बाबा सकाळचे वाजले 7, तर चालले त्यांच्या बहिणीकडे. गाडी वगैरे पुसून आपलं चकाचक आवरून त्यांच्या त्यांच्या बहिणीकडे चालले राखी बांधायला. तर इकडं देव वगैरे पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि जे काही मी फुलं तोडले होते सगळं हार वगैरे आधी बनवून घेतलं. जसं की आधी माता लक्ष्मीच्या फोटोला, गुरुदत्तात्रयच्या फोटोला, महादेवाच्या पिंडेला हार करून घेतल्यानंतरच मग देवपूजेची मी सुरुवात केली. अभिषेक करायच्या अगोदर म्हटलं दिवा ठेवून घ्यावं. आणि एका ताईची कमेंट होती की दिवा असाच नका ठेवू, तर दिवाखाली एक छोटंसं प्लेट ठेवलेलं आहे. तर महादेवाचं म्हटलं आज उपवास म्हटल्यानंतर महादेवाची अभिषेक असते, तर दुधा फुलाने मध्ये अभिषेक असते बरं का. अभिषेक केल्यानंतर दुधाचा परत त्याच्यानंतर आपलं साधं पाणी टाकून आपलं शिवलिंग जे आहे स्वच्छ एका कापडाने पुसून घेते. आणि माझं एक छोटंसं हे पाट आहे सेपरेट असं देवासाठीच घेतलेलं आहे. तर हे बघा, छोटंसं हार करून घेतलेलं आहे. म्हटलं आज विचारच केला की पांढरं शुभ्र फुलांचंच आज तर किती का वेळ लागेना देवपूजेला, पण हारच करून घ्यावं. आणि आपलं इबेती लावून घेतलं महादेवाला. आणि आजची शिवामूठ आहे मूग. तर इतकं भारी आणि गर्व असं वाटत होतं की बाबा मी काल केलेलं मुगाला आणि बडवून घेतलं. आणि मला खरंच माहीत नव्हतं की आजची शिवामूठ मूग आहे. तर इतकं खुश झाले ना मी. कालच मूग आपलं मी आपल्या लाकडानं बडवून बडवून जितकं का निघेना पण मूग केलं आणि तेच मूग मी सकाळी उठून देवाला वाहणार आहे. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आजच्या दिवशी तरी. तर गुरव काका आलेले सकाळ सकाळीच, तर बेल देऊन गेले. त्याच्या बदली आम्ही धान्य देतो. बेलसुद्धा वाहून घेतला, रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मी सुद्धा इबत्ती लावून घेतली. आजच्या दिवशी इबत्ती लावल्यानंतर कपाळाला खरंच खूप भारी असं वाटतं. आणि बघा, पूर्ण जे काही गजरे केलेले आहेत त्यामुळं खूप छान वाटते पूजा आणि एकदम मन प्रसन्न सुद्धा वाटतंय. पूजा करून घेतली. त्याच्यानंतर सैपरीचा आणि आपल्या लकीचा मनूचा स्वयंपाक करून घेतला. जे काय काल मी मूग बडवले होते त्याचे थोडंसं टरपाल होते का, त्यात बरंच आणखी मूग निघतं.
बरंच म्हणजे बरंच निघतं बरं का. तर आणखीन ह्याचं पण भरपूर काम आहे. ऊन पडले तर म्हटलं आपलं मूग वाळत घालावं. आणि हे बघा बच्चे कंपनी, तर 4 जण आहेत. तर हे 4 जण घरी कशाला आलेत मला सुरुवातीला कळालंच नाही. मला वाटलं रक्षाबंधन आलेत म्हणजे आहे म्हणून आलेत काय वाटलं. परत कळालं गणपती बाप्पाच्या म्हणजे देणगी द्या असं म्हणून त्या घरी आलेले. त्यांना आधी पाणी दिलं, त्याच्यानंतर चिवडा खायला दिला ह्या चमू कंपनीला. आणि ह्यांचं ना छोटा म्हणजे गणपती बसवतात छोटे छोटे मुलं. एक ब्लॉग टाकलेला आहे बघा, लहान मुलांनी बसवला गणपती. तर ह्याच चमू कंपनीचा तो म्हणजे महामंडळाचा गणपती होता. तर खूप छान केलेलं गेल्या वर्षी जेवण वगैरे केलेलं. तर ह्या वर्षी पण त्यांचा तसंच प्लॅन आहे. तर वर्गणी मागायला आलेले, काही अडचण नाही, वर्गणी आपण देऊ. इतक्या लहान वयात मुलं इतकं छान म्हणजे करतात म्हटल्यानंतर कौतुकास्पदच आहे. अक्षरशः आचारी लावून वगैरे जेवण वगैरे घातलेलं त्यांनी. तर त्यांनी आमंत्रण द्यायला आलेले, देणगी तर द्याच द्या, पण तुम्हाला आणि काकाला पूजेचा मान आहे, तर एका दिवशी पूजेला तुम्हाला यावं लागतं असं आमंत्रण सुद्धा द्यायला आलेले हे बच्चे कंपनी. खूप छान वाटलं मला. संध्याकाळचे वाजले 4. तर आणखीन एकदा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या माझ्या सर्व भावांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळपासून थोडं जमेल तेवढं जमेल तेवढं मूग बडवणं चालू होतं. आत बाहेर आत बाहेर, आबाळ आलं की आत न्यायचं, ऊन पडले की बाहेर, दिवसभर असं चालू आहे. तर सगळं एका ठिकाणी असं जमा करून ठेवलं आणि जे मूग आपलं बडवून झालंय ते असं एका पाटीत जमा करते. तुम्हाला तर माहिती आहे, जितकं होईल तितकं होईल आपलं करून घ्यायचं. आता आपण एवढं पेरले कष्टानं म्हटल्यानंतर तर घरातलं तेवढं तेवढं कष्ट लागणारच. तर तुम्हाला तर माहिती आहे, 1:30च्या नंतरच ना रक्षाबंधनाचा मुहूर्त होता, त्यामुळं सगळ्या 1:30च्या नंतरच आपलं राखीबंधनचा कार्यक्रम आहे. म्हटलं चला आपलं सकाळची सोमवारची पूजा पण होऊन जाईल आणि दुपारनंतर ना आपलं जे काय जेवण झाल्यानंतर मुगाचं काम झालं. आता म्हटलं सईपरीचं रक्षाबंधनचं कार्यक्रम करावं. तर दरवर्षी हा आधी येतो बरं का सईपरीकडनं राखी बांधायला. तर आलाय आपलं राख्या बांधून बांधून आलाय. आणि त्याने यायच्या अगोदर माझ्या दोन्ही पोरी तयार झालेल्या होत्या. मी म्हटलं आता माझं झाडू वगैरे सगळं झालंय, कारण की आत बाहेर आणि काल इतकं जबरदस्त रात्री पाऊस पडला ना, खूप जबरदस्त पाऊस, थोडंसं माती येते सगळं. आधी घर सगळं झाडलं, बेडशीटा वगैरे इकडच्या तिकडच्या केलं. तिकडं परीचं चाललंय, रांगोळी घाललं. आणि माझा पण भाऊ येतोय, भाऊबरोबर तेजू. भाऊचं कसं आधी गेलाय वळसंगला, तर तिघीमध्ये बरंच असं अंतर आहे, त्याला पण लोड होतंय. पण तो आधी गेला वळसंगला, आता गेलाय हातीच्या दीदीकडे, शेवट येणार आहे माझ्याकडे. तसंच मला जेवणाची तयारी पण करायचं आहे. तर काय जेवणाची तयारी करायचं आहे हे विचार करून ठेवले. बघू आता कसं कसं काय होतंय. आणि ह्याने गेलं त्यांच्या बहिणीकडे, तर हे तर सकाळीच लवकरच गेले 7 वाजता आणि अजून आणखीन आलेले नाहीत. तर परी आणि सई कशी तयार झाल्यात हे दाखवते. तर हा दादा बघा हप्प करून बसलाय, हप्प. हा, आणि तर परीचे चालले छान दादासाठी अशी रांगोळी काढणं. आणि परू इकडं तोंड करून बघा. हा परूबाई अजून पावडर बिवडर लावायचे, हेअरस्टाईल आणि आपलं घागरा बिगरा घालून झाले. तर इतक्या लहान वयात मला तर येत नव्हते रांगोळी इतके सोपे रे पोरं काढतात. एक माझं काम वाचलंयच आता रांगोळीचं.
तर सई बघा रक्षाबंधन दिवशी असं छान तयार झाले. कसं वाटतंय सईबाई?
छान.
सईचं अजून एक म्हणणं आहे, सगळ्याशी शेअर कर.
काय?
राखी कुणाला बांधायची आहे?
लकीला.
लकीला राखी बांधायची आहे. मी म्हटलं तयार केलेली राखी राहू दे, तर आपण दुसरीच राखी बांधूया. आणि राखी आणून ठेवा की ताटामध्ये. हा
आई ताटात फुलं.
हा, नको फुलं राहू दे बाबू, कागदी फुलाची असेल तर आण. तर पोरांचं डेकोरेशनचं काय तर काय चाललेलं असतंय. टोपीदार आणलेच. पोरं असलं की काय सांगावं लागत नाही. मी काय म्हणते, दुसरं डेकोरेशन करूया का आपल्या नेहमीचे हार, का असं राहू दे साधं सिंपल?
ते पण आण.
हा, पण इथं कुठं ऍडजस्ट करूया?
असंच राहू दे. असंच राहू दे.
हा, असंच राहू दे ना.
असंच राहू. नको नको.
तर बघा फायनली मुलांनी ताट सजवलं. हे बघा छान असं. आणि आपलं पाट म्हणून शेवटी सईनं मला काढायलाच लावलं हे आर्टिफिशियलचे आपलं हार. खूप उपयोगाला येतात बरं का, खूप म्हणजे खूप उपयोगाला. म्हटलं आता असं बी काढलंय तसं बी काढलंय मुलांच्या आनंदासाठी काय पण. तर इथं खेळा नाही तरी पण मी ॲडजस्ट करून घेते. म्हणू तुझं काय काम नाही. हे काय सईना असं छान सजवून घेतलंय ह्यांचं.
आई त्याच्यापेक्षा ही हार अशी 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 करून तिथं लावली असती.
हा नाही छान झालंय.
हार ग.
चला आधी बसा, चला आधी आधी बसतंय का आधी आधी नात बसतंय? <laughs> सईबाई ये पहिला तू. बाबा सईबाई चला तयारी असते. बर. तर छान मुमेंट आहे अगदी मस्त. आणखीन एक दादा आले, मस्त सजवल्यामुळे छान दिसाले बघ. सावकाश बांधा. हा
अरे असं कर ना.
<laughs> असू दे असू दे. हा मे म्हणून घाम आलं रे.
अगं राखी कोण कुणाला
मस्त एक नंबर
लय जणांनी बांधायचं आहे ना.
छान. मी मारू काय गाठ?
अगं बस दोन.
आ मी मारू?
मला पण ओढणी काढायला लागते.
हा बस बस.
आता पेढा खाऊ घाला दादाला.
आरती ओवाळ आता.
पेढा खाऊ घालून मग आरती वळाची. आता दादाला पेढा भरवायचा, खावा. आज गोडच गोड आहे मस्त. फोटो उद्या की इकडे बघा, फोटो काढते तसंच. घाम्याजले इकडे बघा दोघं पण.
दीदीकडे बघ.
हा पोरं घाम्याजले.
बस.
बस की.
मला लागली आजी म्हणते.
बरो तुझा नंबर आता. चला.
थांब थांब सई थांब.
अरे बाबा गिफ्ट आणला दादा. हा बस की ग बाई.
बस की सई.
मला सांगा रस्त्याला असतं
अरे बापरे दादा, तू जेव्हा स्वतः कमवशील ना तेव्हा आणायचं रे.
बघ.
आ अरे बापरे.
तिने कमवल्यावर गार गाडीत पैसे म्हणते.
हा
ए मी म्हणला.
हा काय तन्मय, खरं सांगायचं, नोकरी लागल्यावर बहिणीला ओवाळणी. आ हा
नसाय म्हणलेली तुला नोकरी लागल्यावर मला कार गाडी पाहिजे.
होय बर बाबा. हा
हा म्हणला, 5 लाखाची स्विफ्ट देतो आत्ताच 8 लाखाची स्विफ्ट
बघ की.
आपण पाच करायला.
इथं परीचं चाललंय ओवाळणं. तर इथं बघा रक्षाबंधनचा कार्यक्रम, फोटो तर व्हायलाच पाहिजे. इकडं बघा दोघं. हा, अजून एकदा बघा व्हिडिओ. इथं आपलं फोटोशूट चाललंय.
लय पुढं मारू नको.
मस्त मुमेंट आहे.
या दादा.
दम दम गिफ्ट देताना बघू. हा चला, जेव्हा कमत चाल तेव्हा हक्काने आणायचं काय आधी.
होय. माझं काय ते?
काय करून आलास तू काम? कुठे गेलता कामाला आता? अरे तन्मय दादा, तन्मय दादा बसा.
घे आणि ठेव.
टोपी द्या तन्मय दादाला.
मी कुठे रे?
आधी दादा, बाय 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 बाय, पोरं किती हुशार झाले ते.
अब्बो. बाबा कसं झालं माझं लागा.
सईपरीने तांदूळ सुद्धा लावलाय दादाला. हा हा, टोपी द्या ना तन्मय दादाला.
बघ तरी कसं.
असू द्या, आम्हाला चालतंय बरमुड्या भाव.
अरे दे की टोपी.
आधीपेक्षा जरा आकुडा आहे.
हा, ते आधी दादा जास्त.
दीड नाही, एकच.
चला, इथं रक्षाबंधनचा चाललंय कार्यक्रम. किती छान वाटतंय ना. मग किती पोरी माझ्या सकाळपासून लागल्या होत्या ग बाई.
1.5 मिनिटाचा असतो. एक रे, दीड जातच नाही.
आरती जवळ करा.
ह्यांच्या गप्पा मारत मारत चाललंय सगळं.
I am experience.
ए, तू पर्वत आणणार होतास ना तन्मय दादा?
पेढा चारा का राखी बांधा, राखी बांधा.
पर्वत
काय काय असलं?
आणते.
आणि राखी बांधा, माझ्याकडे बघा, फोटो काढू तसंच.
हा. हो का?
हा, इकडे बघा. आगे पूर्ण आता झालं, आता परीचा नंबर.
झालं.
हा, खावा पेढ्या खायच्या दिवसात तुमची. जावा, बरोबर आहे तुमचा नंबर. सई परीची रक्षाबंधन कसं झालं नक्की सांगायचं बरं का सगळ्यांनी.
ए, माझ्यावर नाही.
गरम आलं ग, फॅन लावला असतं परत दिवा आपला विजून जातोय मग.
हे बघ.
बघा किती IT आहे बघा.
हे हे त्याच्यातलं 50 रुपये परी तू घ्या आणि 50 रुपये तू घे.
वाटणी करायला आधी दादा. इकडे बघा रे दोघांनी.
मी ठेवलंय म्हणल्यावर मीच वाटणी करणार.
छान. हा, नीट घेऊन बस, नीट घेऊन बस. तर लकीला राखी बांधायची असतं, लकीला धरून बस आधी. अरे बस लकी, थांब, त्याचा लकीचा फोटो काढू. धर धर धर, लकीचा फोटो काढू. लकी.
हा. आले झाले.
हा, मस्त भारी बसलाय. ए, लवकर करून घे, उरकून घे. लकी बसले तर लवकर लवकर सोनू. खरंच बाई लकीचं कौतुक आहे. लकी इतकं छान बसलंय ना, खूप छान आहे. कसं आहे आमचं सावकार, छान दिसतंय का लकी बाळा, आमचं लकी बाळा.
जांभळायला लागले. अरे टोपी काढ.
<laughs> जांभळ्या देतय जांभळ्या लकी.
गाठ कशी लावावी आम्ही? हा.
लकी किती छान रे, किती छान रे लकी.
म्हणजे
लकी पेढा खाणार नाही, किती छान बसलंय.
आता मी आता बघतो.
हा, आता तुझा नंबर.
थांब थांब थांब. आई,
अरे तू उभी मारेल घ्यायचा.
लकी पेढा खातोय.
बस बस.
परीचं चाललंय नंबर इथं. लकी, तुला वाटलं होतं का दोन दोन राख्या मिळतील बाळा आज तुला?
अरे अरे
बस बस, लाईट फिट
आयशा. झालं.
झालं. तर रक्षाबंधनचा कार्यक्रम जबरदस्त चाललेला आहे साईपरीचं.
नाही जायचं म्हणते.
एक नंबर.
म्हणते.
मनू बरंच आवत नाही रे तुला?
ओळखीचे.
हा,
ती घेतोय की सारखं.
थांब, फोटो काढू आपण तसंच.
किती
साहेबा इकडं बघा.
माझ्या अंगावर कुठं बसायला?
हा चला.
पेढा आणलास बसा.
टिपकी कशी बसली?
आई फुलं.
<laughs> अंगठी घे. सावकाश सावकाश. सहज बाहेर यावं म्हटलं, बघ तेजू तू आली. तर आला माझा पण भाऊ आला, तेजू आली बरोबर. सामान लय आहे काय? सामान लय आहे काय? यावं लागतंय काय? ए तुमच्या मेहंद्या दाखवा बघू. तर सईपरीच्या मेहंद्या सकाळ दाखवायचं लक्षातच नाही. सईनं पण स्वतः स्वतःचे काढले आणि पण छान काढले.
सुचलीच नाही कशी तर काढली तरी.
तर ह्यांची झाली रक्षाबंधन. आता इथून माझे रक्षाबंधन स्टार्ट.
आई मी इथून इथपर्यंत मी काढले, इथून तू काढली.
हो चला सामान आणू चला. व्हेरी गुड, मस्त. चला तर हे बा माझे रक्षाबंधन इथे आता. घेऊन ये सोनू, चल. पाऊस पडला हातीतला जोरात. चला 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 घरात चला. काय आणलंय मामा अजून का माहित
गिफ्ट बघायला लागली.
नाही ग बाई. जोरात पडला पाऊस तेजू, सावकाश घे.
पाऊस पडायला चालू झाला.
वळसंग मधनं 3ला निघाला.
नाही, वळसावर नाही, वळसावर काय तर 12ला निघालो.
होय.
11:30ला.
मग 1ला हातीतला पोहोचलो.
11:30ला का?
हा.
मग
हातीत पाऊस सुरू झाला.
हा
तिथून 3ला निघालो. ते मेनाचं एक चुलत सासरा आहे.
सईपरीची रक्षाबंधन झाली. आता माझी रक्षाबंधन इथून स्टार्ट. असा दिवस गेला माझा आज पूर्ण बघा. तर येताना छान गरम गरम जिलेबी आहे. तर मस्त असं जिलेबी आणलंय भाऊ गोडाचं. तर पेढा देणार मी शेवटी त्याला. आधी त्याला चहा पाणी करून घेते आणि स्वयंपाकाची पण पटपट पटपट तयारी करून घेतली. आणि तेजू का आली तुम्ही म्हणचाला, तेजूचे 3-4 दिवस सुट्ट्या संपले, तर इथून तिला उद्या मी घालवणार. म्हटलं बाई गाडी आले तर तू पण ये. तेजू फ्रेश होतेस काय? हा तर स्वयंपाकाची तयारी काय काय केलं मी तुम्हाला दाखवते बघा. गडबड गडबड इतकी गडबड चालू आहे ना, आणि गडबड असल्याशिवाय पण सणवार वाटत नाही बरं का. एवढंच की थोडंसं शेतीच्या कामामुळं थोडंसं जास्त दगदग, कालचा थोडासा थकवा आहे. जसं की बघा काल 2:30-3 वाजेपर्यंत मळ्यात काम करून आली. परत आल्यानंतर आपलं मग बडवायला चालू केले. मग बडून बडून ना ते सगळं दुखतंय. बऱ्याच ताईने म्हटलं की सोपी पद्धत आहे, पण इकडं असंच करतात, त्यामुळे मी तसंच करते. मला पण काही इतका अनुभव नाही आहे, तर पुढे पुढे अनुभव येईलच की मला. तर स्वयंपाक काय करायचं ते दाखवते.
तर असं फ्लावर आणि वाटाणा ना चिरून घेतले. आता ह्याला स्वच्छ धुवून घेणार. आणि हा वाटाणा, बटाटा, कच्चा मसाला, कढीपत्ता, तर हे सगळं तयारी आहे मसाला भातासाठी. म्हटलं भरून वांगेच बनवावं, तर अशी तयारी केली. आणि कणिक पण मळून ठेवलं, कणिक मळून ठेवले मी इथं. आणि आज ह्यानी नाही आहेत, तर हे बघा असे श्रीखंडाचे दोन डबे आणले सईनं गावात जाऊन. फ्रीज आणखीन भरलाय, तर एक दिवस मला फ्रीज बंद करून हे सगळं बर्फ काढावं लागेल. आणि हे दोन लाकी सरक लाकी ए या चला.
खाऊन गुब्ब झालं जरा.
खाऊन गुबगुबीत म्हणजे खाते चांगलं. आणि आज आमच्याकडे ना दुपारच्या 1:30 वाजल्यापासून, म्हणजे 1:30च्या नंतरच म्हणा की रक्षाबंधनचा कार्यक्रम सोहळा चालू झाला. भद्रा आहे आणि 1:30च्या पुढं चांगला मुहूर्त आहे म्हणून सगळे 1:30च्या नंतरच रक्षाबंधन साजरं केले बरं का. जर ज्याच्या बहिणी आले नाहीत ते भाऊ बहिणीकडे गेले, ज्याचे बहिणी आले नाही ते भाऊ बहिणीकडे गेले. जसं की माझा भाऊ माझ्याकडे आले आहे, तर त्याला खूप दगदग झाली. जसं की बघा, पहिला अक्काकडे जाऊन आला, परत त्याच्यानंतर हा तिच्या दिदीकडे जाऊन आला, परत माझ्याकडे नंबर, माझ्याकडे चांगलं त्याला यायला 5:30 6 वाजले. त्याच्या अगोदर सईपरीचं रक्षाबंधन उरकून घेतलं. तर आम्हा भावा बहिणीचं पण आपलं रक्षाबंधन छानपैकी साजरं होतंय. खूप छान वाटलं बरं का. आजचा दिवस तसं बघायला गेलं तर खूप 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 अति छानच असं गेला. अरे अरे अरे, <laughs> ए लकीला घे सोनू पायात ना, घे उचलून. तर सई चालली मामाला शेत दाखवायला.
तर इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
बाबा.
जसं की तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे मसाले भात, वांग, परत फ्लावर वाटाणा मिक्स. कमेंट आलेली, ताई वांग बनवू नका. खरं सांगू का, मला अजिबात लक्षात आलं नाही. इतकी गडबड, इतकी गडबड, काय सांगू तुम्हाला. परत मला लक्षात आलं तर इथून पुढे चांगलं म्हणजे आठवणी ठेवेल. कारण की आमच्या इथे आई दरवेळेस कुठलं सण असो, वार असो, उपवास असो, आई वांगं बनवतात. त्यामुळे त्यांचं बघून मला सवय लागले. शक्यतो मी ते सवय आता टाळेन. आणि आज हे नव्हते ना घरात, तर परीला सईला घेऊन भाऊ गेलाय मळ्याला. तर त्याला आपलं मळ्याला जायचं होतं, कशी पिकं आलेत काय नाही, तर त्यालाही बघावं असं वाटत होतं. तर संध्याकाळची वेळ होती तरीही म्हटला जातो, ठीक आहे म्हटलं, त्याचं पण थोडंसं टाइमपास होईल. आणि आपल्या मळ्यामध्ये काय पिकलंय, किती पिकलंय आणि कसं पीक आलंय हे बघण्यासाठी तो पण उत्सुक होता. चला म्हटलं बघून येऊ दे. तर सई गेलेली दाखवायला, काही प्रॉब्लेम नाही. तोपर्यंत म्हटलं माझाही स्वयंपाक आवरल. तेजूची इतकी मदत झाली ना, प्रचंड अशी मदत झाली. मी एकतर भाऊ यायच्या अगोदर सगळ्या भाज्या वगैरे कट करून ठेवलेले. थोडंसं कितीही काम असू दे, त्यातलं त्यात जर नियोजन केलं तर कितीही गडबड जरी असेल तर आपला स्वयंपाक पूर्ण होऊन जातो. तर फ्लावरच्या भाजीला नेहमीचंच मसाले, परत कांदा, टमॅटो, कढीपत्ता, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, काळा मसाला, हळद, मीठ हेच वापरते. आणि मी आज फ्लावरची जी भाजी बनवते स्वच्छ धुवून घेतलेली होती. पाण्याचा वापर बिलकुलसुद्धा मी ह्या भाजीला करणार नाही. जे काय मिठाचं पाणी सुटतंय ना त्या पाण्यामध्येच पूर्ण मी भाजी शिजवून घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वटाणा पण अगदी ताजा होता. आणि एक येते आतमध्ये माझं भाज्या करायचं, भात करायचं, आवरायचं चालू आहे. आणि इकडे बघा परीबाई गोळे करते, तेजूबाई आपले चपाते लाटते, आईची तर भाजणं चालू आहे. तर आमच्या तेजूचं चपाती दाखवते तुम्हाला. हे बघा आमच्या तेजूची चपाती. तर ह्यांचं ह्यांचं चालू दे, माझं मी तयारी करते. आबाळ पण इतकं आलं आहे, कालच्यासारखं पाऊस पडेल का ह्याची भीती वाटते. इतक्या जरी चपात्या उरकल्या चुलीवरती पण पटकन आमचा स्वयंपाक होऊन जाईल. तर हे बघा अगदी सुटसुटीत असं आपला मसाले भात झालेला आहे. मसाले भात म्हटलं तर पुलाव म्हटलं तर चालेल, सगळ्या भाज्या आपल्या मिक्स आहेत. आणि ही भाजी आपली फ्लावरची झाली आहे, गॅस बंद करते. आणि इकडं मस्त सरबरीत वांग तर आणखीन चालू आहे. इतक्या चपात्या आम्ही ठेवले करायचं का सांगते ते. तर बाहेर असं बघा भरपूर असं पाऊस पडतोय, हे बघा मोठा. तर चला सत्यम पण आलाय, तयार झाली ना, चला सत्यम पण आलाय. आणि रक्षाबंधनचं कार्यक्रम आता चालू करतोय. जसं की बघा आरती ताट वगैरे नेऊन ठेवले आपलं हॉलमध्ये छान. आता सईपरीचा आणखीन एकदा रक्षाबंधनचा कार्यक्रम आपण करू चालू. सोनू बघ हा पण दादा उंचच आहे.
सगळे म्हणतात.
<laughs> मग काय तर
अगं बाई.
अगं ती गाडी दिली याला.
हा.
सोमू आरती पडेल असेल
सावकाश निवांत.
पालथी पडायची. अंगठी का?
मोबाईल बघ.
म्हणून म्हणाले ह्यांचं दुपारपासून काय चालू असेल, लोड जवळ झोपले.
मी मम्मीला
हाय की अंगठी माझी, हाय अंगठी.
कुठं आहे?
मी मम्मीला आत्ताच म्हणलं, सोनू परी वाट बघत बसल्या.
पहिले किती पोट
अगं बाई सकाळ धरणं.
तांदूळ
हाय तांदूळ पेढा सगळं ठेवलंय. आधी काय कर, राखी बांध. आज पाऊस लवकर चालू झालाय.
लवकरच झाला का?
हा
आणि मोठं ठेवून पाहिजे.
ते मोठे आहे ते
हो, उतरलंस काय?
नाही, तसंच फोटोशूट चालू आहे.
हा जो दादा आहे तर हा गणूचा मित्र आहे, त्याच्याबरोबर आलेला. तर त्यांनाही सईपरीनं खूप आवडीनं अशी राखी बांधले. भरपूर असे सईपरीला आज भाव मिळाले, दिवसही त्यांना खूप छान गेलं. लहान मुलांना काय असतं माहिती आहे का, त्यांच्या मनात काहीही नसतं. भावाला राखी कधी बांधावी हे सकाळ धरणं सईपरी इतकं गोगावत होत्या ना, तुम्हाला काय सांगू, मलाच कसं तरी वाटत होतं. जेव्हा त्यांचा रक्षाबंधनचा कार्यक्रम पार पडला तेव्हाच मला थोडं आणि त्यांना पणही खूप असं बरं वाटलं. सईपरी तर आज खुश आहेत बाबा, कारण तुम्हाला सांगू, लहान मुलांना गिफ्टशी मतलब असतं की दादा मला गिफ्ट काय देणार. तर प्रत्येक लहान मुलींचं हे असतं. तर मी आधीच सांगून ठेवलेलं असतं की गिफ्ट देण्याच्या भावनेने तुम्ही राखी बांधू नका. तर आई तसं नाही ग, आम्ही खूप मनापासून बांधतोय, तसं जर असेल तर 8 दिवस झाले आम्ही राखी आम्ही तयार करतोय घरात, आम्ही तयार केलं असतं का, असं हे भावनिक शब्द बोलल्यानंतर एक प्रकारचं टपकन डोळ्यातलं असं पाणी निघून जातं बरं का. तर असं चांगली गोष्ट आहे. कसं का असं ना माझ्या सईपरीची रक्षाबंधनची म्हणजे दिवस चांगला गेला. आणि दुसरी गोष्ट, लगेच गरम गरम जेवणाला ताटं केली. जसं की बघा, गणूचा मित्र, गणू, परत भाऊ, तिघाला अशी मी ताटं केली. आणि बाहेर भरपूर असा पाऊस, बाहेर सुद्धा भरपूर असं पाऊस पडतंय आणि आत गरमागरम जेवण. तर असा आमचा दिवस गेला. कसा वाटला आमचा आजचा पूर्ण दिवस तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खास करून लकीचं रक्षाबंधन तर इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे.